जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल किंवा तुम्ही नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करणार असाल तर ही माहिती तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. देशातील गरजू व गरीब लोकांना मदत करण्यासाठी सरकारकडून विविध सामाजिक कल्याणकारी योजना राबविण्यात येतात. यामध्ये लोकांना मोफत व अत्यल्प दरात रेशन देण्याच्या योजनांचाही समावेश आहे. रेशन धान्य वाटपासाठी सरकार लोकांना शिधापत्रिका देते. रेशन कार्डच्या मदतीने लोक त्यांच्या जवळील रेशन दुकानातून रेशन धान्याची सुविधा घेऊ शकतात. त्याबरोबरच अनेक जीवनावश्यक वस्तूही सरकारकडून रेशन कार्डच्या माध्यमातून गरिबांपर्यंत पोहोचवल्या जातात. रेशन कार्ड हे अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून देण्यात येणारे कागदपत्र असून देशातील नागरिकांना याच्या माध्यमातून सवलतीच्या दरात धान्य उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. तर चला पाहूया कोणकोणत्या प्रकारच्या शिधापत्रिका सरकारकडून देण्यात येतात. आपल्याकडे रेशन कार्ड तीन प्रकारचे आहेत. पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि शुभ्र कार्ड. हे कार्ड कुटुंबाच्या उत्पन्नाच्या पातळीवर दिल्या जातात. तर चला एक एक करून या शिधापत्रिकांची पात्रता काय आहे ते जाणून घेऊया. नंबर एक, पिवळे रेशन कार्ड. गरिबी रेषेखालील बी पी एल अंतर्गत येणाऱ्या कुटुंबांना पिवळे रेशन कार्ड दिले जाते. यामध्ये कुटुंबाचे उत्पन्न शहरी भागांसाठी पंधरा हजार रुपये व दुष्काळग्रस्त भागांसाठी अकरा हजार रुपये आणि उर्वरित ग्रामीण भागांसाठी पंधरा हजार रुपये वार्षिक उत्पन्न असले पाहिजे. नंबर दोन, कुटुंबातील कोणतेही सदस्य डॉक्टर, वकील किंवा आर्किटेक्ट व चार्टर्ड अकाउंटंट असू नये. नंबर तीन, कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चारचाकी वाहन नसावे किंवा सर्व कुटुंबातील सदस्यांकडे मिळून दोन हेक्टर जिरायत किंवा एक हेक्टर हंगामी बागायत किंवा अर्धा हेक्टर बारामाही बागायत जमीन नसावी. आता नंबर चार, कुटुंबाकडे निवासी टेलिफोन नसावा. तर चला आता पाहूया केशरी रेशन कार्ड साठी काय पात्रता आहे. नंबर एक, ज्या कुटुंबाचे उत्पन्न वर्षाला पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त आणि एक लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबांना केशरी रंगाचे रेशन कार्ड दिले जाते. नंबर दोन, दुसरे महत्त्वाचे म्हणजे कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चार चाकी वाहन नसावे. यामध्ये टॅक्सी सोडून म्हणजे टॅक्सी चालक केशरी रेशन कार्ड साठी पात्र आहे. तसेच कौटुंबिक मालकीची एकूण जमीन चार हेक्टर पेक्षा जास्त नसावी. तर चला आता आपण पाहूया पांढऱ्या रेशन कार्ड साठी काय पात्रता आहे. नंबर एक, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त असेल अथवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा चार हेक्टर पेक्षा जास्त बागायती जमीन असणाऱ्या कुटुंबाला पांढरी शिधापत्रिका दिली जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.